आजच्या लाईव्हला मी तुम्हाला एक भाग दाखवते, उद्याच्या लाईव्हला दुसरा दाखवते. अशा आपल्या चार पाच लाईव्ह चालते. एक तिकडे भरडखोल आहे, तिकडची पण लाईव्ह घेते. फक्त तुम्ही लाईव्हला सपोर्ट करा आणि कोकणातलं असं नवनवीन तर जो येतो ना तो आपला बाबू पळत येतो बघा, कारण मी खूप लांबून चालत आली आहे. तो बघा दोघं दोघं पळायला येतं, दिसले दिसले? तेव्हा पळत पळत गेले दोघं दोघं कसे. ते पण माझ्यासाठी. फक्त वीसच मिनिटं झालं मी लांब आहे योगेश पासून, किती धावत यायला. फक्त वीसच मिनिटं झाला आहे मी लांब. कच्छ ग माझे सोनं. अरे बापले, मग तू कुठं गेलता ग इतका वेळ? कुठं गेलता काय तू? गळून गेला पूर्ण. डॅडी काय म्हणले तुला, मम्मा हरवली? हा? अरे हे तिसऱ्या बीच नाही, चौथ्या बीच होऊन आले. हा आपले चौथा बीच. मला मला बोलले गाडीवर तुला सोडतो, तू चालत जा. आणि मग ना
एवढं पण वाईट किती
मग थकला काय ग तू असंच रोज रोज? ए आ नको माहिती, तिकडे नुसतं पाणी आहे, आपला बीचच चांगला आहे. हे बघा संध्याकाळचा समुद्र कसा दिसतो. कसं नाही?
आता तुझी परीक्षा, आता पळ तू तिथं ती
हा हा
बॉल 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 योगेश बॉल आहे.
बापो, माझी परीक्षा नको, मी लय चालत आले.
चालला आणि आणि
मी पळतो.
हा पळा, दोघ जण पळा. <laughs> चला, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मी तुम्हाला रोज अशीच लाईव्ह बघायला भेटेल. आजचाही गेलाय पण उद्या नक्की. आज थोडंसं यायला उशीर झाला त्यामुळं. तर लाईव्हला लाईक करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा. असंच कोकणातल्या नवीन नवीन लाईव्ह तुम्हाला बघायला भेटतील. ओके. <laughs> हे कोकणातला एक समुद्र आहे आणि स्वच्छ आणि निर्मळ असं समुद्र आहे, एकदम स्वच्छ. तर बघून घ्या. मी खूप वेळची चालते, घामा सुक्का झाले पूर्ण.
ते आमचे पतिदेव आणि ते आमचा अ, काय म्हणतात त्याला, मुलगा. <laughs> माझी वाट बघत बघत शेवटी मला घ्यायला आले. पत्रात लिहिते रमा, ओ पत्रात लिहिते रमा. ओ आता लवकरच हे सुरू झाले ना स्पोर्ट, एवढ्या लवकर होत नाही तर दिवाळीच्या नंतर. कुठे फिरता तुम्ही? साल्वे सर नमस्कार सर, स्वागत आहे तुमचं लाईव्ह मध्ये. आम्ही आलो आहेत कोकणात फिरायला समुद्रावर. हे बघा, कोकणातला दिवेआगर समुद्र आहे. Like done KIA, thank you. Live में आपका स्वागत है. कैसे हो सर? ये दिवेआगर बीच है देखो. चौथ्या ह्याच्यावरून चालत चालत इधर आई हूँ. वो टोक है ना उधर का मराठी भाषा बोलो. हाँ, मैं तो मराठी बोल रही थी, आपने हिंदी में किया. अ, तो दिसतो ना, तिथून मी चालत आले. तर बघा इथपर्यंत अर्धा तास झाल्याच्या वरती झालं मी चालत आली आहे. योगेश आणि त्याचे डॅडी गेले. जय भीम, जय भीम, जय भीम सर. आणि तुमचं परत एकदा स्वागत आहे माझ्या लाईव्ह मध्ये. सीसी वाल्यांनो खाली या. अं, खूप वेळची चालते मी, पळाले काही चालले काही पळाले काही. तुम्ही खूप वातावरण दिसतंय, खूप छान वातावरण दिसतंय हाय ना, खूप सुंदर आहे कोकणातलं. तुम्ही बघितलं नाहीये का? कोकणात खूप छान वातावरण आहे बघा, खूप सुंदर. आम्ही येतो संध्याकाळी अं, हवा घेण्यासाठी. दिवसभर घरातच असतो ना, आज तर सुट्टीच आहे. मी घेत जाईल रोज संध्याकाळी लाईव्ह. मी नाही गेलो कधी. ओके सर, तुमचं गाव कोणतं आहे? तुम्ही गेले नाही का कधी? ओके, तर इथून पुढे मी लाईव्ह घेत जाईल सकाळी किंवा संध्याकाळी. आज एक डोक टोक दाखवला, उद्या दुसरा दाखवते. एक दिवस मस्त असं मच्छी मार्केट. मी परभणीचा आहे. मी तरी म्हणते की तुम्ही पर मी पण परभणीचीच आहे. मी परभणीचा आहे. हो, मी पण परभणीचीच आहे ना, पण आम्ही जॉब निमित्त इकडे आलो. मिस्टर गव्हर्नमेंट जॉबला आहेत ना, त्यामुळं आम्ही जिंतर तुमच्या लाईव्हवर आलो होतो मी मागे. हो हो हो, म्हणून तर मी लगेच ओळखलं.
हे लवकर सुरू होत नाहीत बरं का, स्पोर्ट आहेत ना ते खेळायचे, पण ना या वर्षी लवकर सुरू झाले. यावर्षी खूप पाऊस होता ना, त्यामुळं. समुद्र इथपर्यंत पाणी येतं, भरती आल्यानं सहा वाजता इथपर्यंत येतं. धन्यवाद ओळखल्याबद्दल. असं काही नाही हो सर, ओळखते हो मी. धन्यवाद वगैरे काही नका मानू, मीच तुम्हाला thank you म्हणते. सुंदर असं वातावरण आहे, खूप मस्त. आम्ही सकाळी चालायला येतो ना, पण मी काय लाईव्ह वगैरे घेत नाही बघा, ते दोघं जण समोर पळतात. <laughs> चला पटापट लाईव्हला लाईक करा आणि चॅनलला. कधी पाहिलं नाही का तुम्ही? नाही ना. काय कधी पाहत नाही का तुम्ही? काय मधी पाहत नाही का तुम्ही? मधी नाही, कंटाळा आलाय चालून चालून. आम्ही जास्त नाही जात मधी, उद्या जाऊत मधी. सकाळी सकाळी इथं पाणी असतं इथं, हे ना, इथं इथपर्यंत येतं पाणी. मग तितक्या लांब जाण्याची काय गरज आहे आम्हाला? सकाळी सकाळी भेटतं ना पाणी. हे बघा, ते सुक्क आहे ना, तिथपर्यंत येतं सकाळी पाणी. त्यामुळं आम्ही एवढं नाही पाण्यात जात. या टायमाला घाण होतं ना अंग वगैरे माती ना पाण्यातल्या, मग आंघोळ करा. मग सकाळी कसं पोहता येतं का हे बोलत आहे. नाही नाही नाही, <laughs> पोहता येत नाही आम्हाला, कोणालाच पोहता येत नाही. नाही, आम्हाला नाही पोहता येत, आमच्या तिघाला पण नाही. भाऊजी तर मुंबईलाच मोठे झाले, योगेशला आणि मला ते येतच नाही. आपण परभणीचे आहात. हो, पण नाही पोहता येत, काय करणार. हे बघा कसलं वातावरण, खूप सुंदर असं वातावरण आहे. काय रे वा, डॅडीला म्हणा जेवून जायचे का? तू इच्छा आहे का? हा आहे का नाही? असेल तर.
हे बघ, आणलं गाडी.
ओ ताई, ओळखलं का? हो, ओळखते ना मी. हो, जवळून नव्हतं,
थोडं थोडं
बाळ गोंडस दिसते. मग हाय म्हण बाळा सगळ्यांना. <laughs> अरे तुम्ही मला गाडीवर सोडलं तिकडं आणि मी चालत आली मग इतक्या लांब, माहितीये?
थोडं लहान वाटतेस मामा, मी घेऊन आलो. हा, आणि मी मी तुला चांगलं.
प्रथमेश दादा हाय, नमस्कार प्रथमेश दादा, आणि स्वागत आहे तुमचं लाईव्ह मध्ये. <laughs> बोलता पण खूप गोड है ना. मग जा की डॅडीला विचार म्हणा बाहेर जेवायचंय का?
आज बाहेर जेवता रे, आज बाहेर जेव. हो. नाही, बाहेर नाही. हम्म, हो.
काय नक्की तर जलमलास र.
घरात खायचं असतं काय? घरातच खायचं असतं काय?
रोजच खा मग खिचडी, घरचं खायचं तर.
खिचडी नाही, खिचडी नाही.
हा हा
आज तू बनव की की अ, अ, अन- अ, सांगू का अंड्याची भाजी.
हं. अंड्याची भाजी बनवू मी? या किती
दुपारी काय बनवलं होतं? दुपारी काय बनवलं होतं?
दुपारी काहीच नाही,
दुपारी काहीच नाही.
काहीच बनवलं नव्हतं दुपारी. बाबू काय बोलते, म्हणते बाहेर जेवायचं नाही, आपण घरीच जेवता.
अरे मम्मा, आज बाहेर नाही जेवायचं मला, घरी जेवायचं काय नाही.
चल चल घरीच बनवते चल. आज सफेद काय बनवू सांग?
आज बनव की, आज बनव की अंड्याची भाजी.
अंड्याची भाजी अशी ग्रेव्ही बनवू का?
हा,
गे ग्रेव्ही बनवू का भुर्जी बनवू?
अरे हॉटेल मधून मधूनच ते पार्सल घेऊन जा, काय झालं? माहिती नाही का
बापरे, आज किती गर्दी आहे. चल.
तुला? माहिती नाही का? घरी आपण हॉटेल मधूनच पार्सल जेवण घेऊ. काय झालं? हा, नको, बाहेर नको, घरातच खाऊ बाबा.
काय झालं? खा घरातलंच.
ओके ओके, सांगू का?
हो चल बस, खावता घरातलंच.
उद्या उद्या खाऊ, ओके, उद्या खाऊ.
दहा मिनिटं तर असं एका ठिकाणी मला टिकू द्या ना. बंद करा.
गाडी बंद करू गाडी.
हा ते समोर घेऊन चला.
बंद केली की काय?
बाबू काय बोलतो? बाबू का बाबू काही नाही, बाहेरचं जेवायचं नाही म्हणते. आता हॉटेल बाजूला आहेत ना, तर नाही जेवायचं म्हणते बाहेरचं. रोज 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 काय बनवायचं? प्रॉब्लेम. फोन आला आहे. ओके.
माल माल खाऊ.
मग अंडे आणा हो पतला भाजी बनवायला. हा.
तर हे बघा, हे काय आहे संग?
ही गाडी आहे आणि जंगल है.
हे बघा, इथं असं असं उडायला ना.
जंगल.
ते किडे आहेत रे.
डोळ्यात जातील रे, डोळे सांभाळून ठेव.
ते रात्रीचे किडे असतात म्हणा.
त्याच्यात
काय रात्री येतात.
जग फिरू. मी दोन किलोमीटर त्यावरती चालले.
दोन किलोमीटर
एक नाही, दोन. झप झप चालले तर इतका वेळ लागला. तुम्ही सोबत नव्हते म्हणून काय पटापट चालले.
सांग मला.
काय काय खेळले रे तुम्ही?
नाही नाही नाही, तू सांग. आम्ही डोळे लावून असे वरतून राऊंड करायचे, स्टेप, लंगडी पळायचे.
हा. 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 आमच्या बाजारात घेऊन जाते हा तुम्हाला सगळ्यांनाच.
हा.
आणि खूप सारे
नवीन असाल तर चॅनलला सब करा.
खूप सारे अ, खेळ खेळ
खेळलो आम्ही. आम्ही लय खूप सारे खेळलो आम्ही, खूप.
हो का?
लय खेळलो.
खूप सारे खेळले.
लय खेळलो आम्ही. खेळ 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 खेळलो नाही, हॉटेलमध्येच जावं देऊ.
खेळ खेळ.
मी मी येईल म्हणलो होतो, पण म्हणलो होतो की
अरे असं नसतं जमत. येस ऑर नो एकदाच असतं.
नाही, आता चला घरीच.
घरीच चला आता. मग काय तरी स्पेशल बनवतो.
ओके, उद्या
तुम्ही सांगत जा कधीतरी काय बनवायचं.
करेंगे.
राहुल, तुमचे फ्रेंड वगैरे आले ना फिरायला जरा? ते आले मानगाव पर्यंतच. हा, मानगाव तिकडून रिटर्न गेले का बरं? हा ना. मानगाव पर्यंत आले, मानगाव पर्यंत. आपले फ्रेंड रुटावर होते, रुटावर. है ना? एक एक रुपया बघणारे एवढे करोडपती आहेत, पण काय फायदा? एक एक रुपया बघतात.
हो हो.
फ्रेंड माझे प्रत्येकीचे नवरे क्लास वन अधिकारी येते. हो. माग फिरून सार जग पांघराव. साथी.
नीट नीट चक्कीत यायचंय हो आपल्याला ज्वारी घेऊन.
कधी?
हे जर चालू असेल तर लगेच फिरा. हं? आपल्याला बोरली जवळ आहे का दिव्या घर?
दिव्याला.
आणि बोरली?
बोरली एकदम जवळ आहे, दिव्याघर थोडस
हो. आणि बोरली थोडस लांब. मला वाटतं इकडे ना बंद असतात. हे काय चालू आहे की हो? थांबा थांबा.
बंद आहे.
चालू आहे की. अरे चालू आहे की.
हो,
सोनू कुठे आहे?
हॉटेल बंद झालं.
हाय. कुठे जातेस? कुठे नाही सोनू दादा मी. मी गेले होते फिरायला. तुम्हाला समुद्र पण दाखवला आमच्या इथला. आता चाले घरी अभि दादा. अभि दादा हे बघ, दिव्या घरला आले होते मी आत्ताच. अभि दादा मी दिव्या घरला आले होते आता. आता चालले घरी. दोन नंबर लाईक डन केलं. Thank you अभि दादा. आणि तुझं स्वागत आहे लाईव्ह मध्ये. आतूच्या गावात आले होते, आता चालले घरी.
अरे, ट्रॅफिक झाली.
काहीतरी झालं वाटतं इथं, लागलं वगैरे काहीतरी. पडलं का काय की यार कोणी? थांबा, पडलं वाटतंय कोणतरी. हळूहळू. माझे पप्पा पण असेच पडत राहतात हो सारखं. लागलं यार, लय बकळ लागलं.
घोडा म्हणजे.
घोडा. हे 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 लागलंय त्यांना खूप ना. हे बघ असे करतात हे घोडा. मला लय भीती वाटते सकाळी या घोड्याची. घोड्यानं पाडलं. आमचे पप्पा पण असेच पडत राहतात सारखं. लडबडतात कशाला बी आणि पडतात. वीस मिनिटं लागले आपल्याला यायला.
इथं एक हॉटेल चांगलं, फास्ट फूड फाटा.
चला, काय नाही करत. फास्ट फूड खायचे नाही, आजपासून सगळं बंद. नुसतं तुम्हाला येड मुंबई त्या लोकायला ना, नुसतं फास्ट फूड खायचं. हा.
एक दिवस आला, दुसरा दिवस.